नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघता Ashik YouTube channel. तर मित्रांनो, या व्हिडिओत रात्री आम्ही लग्नात गेलेलो होतो डहाणू वाकी या ठिकाणी आणि ते ठिकाणचा जो काही लग्नाचा माणसं वगैरे नाचतात तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पूर्ण व्हिडिओ नांगून मला कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
मला पण पाठव, त्यांची काढ ना व्हिडिओ. डेकोरेशन भारी केलं पण.
नाही.
या वहिनी या.
जर का माहित.